नमस्कार, मी आज बनवणार आहे बटाट्याचे पराठे. हे पराठे साधे, सोपे आणि पटकन होणारे, झटकीपट एकदम रेडी. असे दोन ह्याच्यासाठी हे जास्त बटाटे लागत नाही, जे आपण आतून सारण भरतो त्याच्यासाठी लागतात.
पार्टनर मेला
एकदम मऊ लुसलुशीत मस्त होतात. त्यासाठी लागणारे फक्त 2 बटाटे. तर बटाटे मी खिसून घेतलेले आहेत, त्याच्यात हिरवी मिरची वाटून टाकले, जिरं, कोथिंबीर आणि 2-3 काळी मिरी. यात पाणी नाही टाकायचे, असंच पीठ टाकू, एक वाटी पीठ टाकून पीठ मळून घ्यायचं आहे त्याच बटाट्याच्या ओलसर ह्याच्यामध्ये.
दोन दगडी, दोन दगडी. हे बघ, एक आला ओडीएम यूज करत.
तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. पटकन गोळ्या करून छोटे छोटे गोळ्या काढायच्यात, एकदम पातळ लाटायचे, ते व्यवस्थित भाजले पाहिजे आणि छान लागते ते, पातळ अशी लाटायचे.
खाल्ला एकाला. मी जाणार आहे. अरे, अटकला. स्मोक टाकू शकतो, टाक.
काही टेन्शन नाही, फटाफट बनते ती आणि चवीलाही छान लागते. दहीसोबत खा, सॉस लावून खा या पुदिन्याची चटणी वगैरे मस्त लागते. कशासोबतही तुम्ही ती खाऊ शकता, एकदम छान. झालं आपलं रेडी, इझी आणि सिंपल बटाट्याचा पराठा. Thank you.